Thank you ताई. ऍक्च्युली ते म्हटले, पण ऍक्च्युली आता आजारी पडले की मला बरं वाटत होतं आधी, पण आता अलीकडे आजारी न पडण्याचा मंत्र द्यायला जास्त मला आवडतंय, कारण मी पण त्याच ह्याच्यातलं होतो. बऱ्याच गोष्टी अशा घडल्या होत्या माझ्या आयुष्यात का आजारी पडल्यानंतर काय करायचं हे माहिती होतं, पण आजारी न पडण्यासाठी काय करायचं हे माहिती नव्हतं. म्हणून एक अशी वेळ येते की आपल्याला काम केल्याशिवाय पर्यायच राहत नाही. तसंच माझ्या आयुष्यात घडल्यानंतर मी स्वतःवरती काम करायला चालू केलं. स्वतःचं 24 किलो कमी केलो. उजव्या गुडघ्याचं ऑपरेशन लागणार होता, मिनिमम त्याला 1.5 ते 2 लाखाचा खर्च येणार होता, तोही टाळला गेला, कारण माझी इंजुरी खूप मोठी होती. आणि इंजुरी झाल्यानंतर मग हा स्टेज आला होता की किरण जोशी सर म्हटले, जे मी साऊथ महाराष्ट्रामधले एक मोठे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, एंडोस्कोपिक सर्जन पण आहेत, ते म्हटले तुझ्यावरती मी सध्या ऑपरेशन नाही करू शकत, कारण तू परत 102 किलो वजन टाकून त्याच्यावरती फिरणार आहेस आणि माझं ऑपरेशन सगळं वाया तू घालवणार आहेस. मग मी ताई दादांच्याकडे गेलो, ज्यांनी मला 1.5 ते 1.75 वर्ष माझ्या मागे लागले होते. आणि एक एकदा असे व्हायचे की ते समोर आले की त्यांना चुकवायचो आणि प्रत्येक वेळेला नेमकं त्यांना काय सांगायचं हे कळत नव्हतं. आणि मग ते हे केल्यानंतर आता काम केल्याशिवाय पर्यायच नाही राहिला ना. मग काम केल्याशिवाय पर्याय नाही राहिला, मग गेलो, स्वतःवरती काम केलं, 24 किलो वजन कमी केलं आणि उजवा गुडघा माझा विदाऊट ऑपरेशन जसा पूर्वी होता तसा बरा झाला. आणि त्याच्याबरोबरीनं 24 किलो वजन कमी झाल्यानंतर हळूहळू हृदयावरचा लोड कमी झाला आणि हळूहळू माझ्या गोळ्या, ज्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या होत्या, वयाच्या 37व्या वर्षीच वाढलेल्या वजनामुळे चालू झाल्या होत्या. आणि जसं जसं वजन वाढत गेलं तसं तसं माझं जे गोळ्या वाढत गेल्या होत्या आणि ते गोळ्या वाढत गेल्या होत्या, त्यामुळे काय झालं होतं की आता काम असं आमचं सायन्स काय सांगतंय की एकदा चालू झालं की कुठलेही ब्लड प्रेशर असू दे, डायबिटीस असू दे, थायरॉइडच्या गोळ्या असू देत, ज्या लाईफस्टाईलशी निगडीत जे आजार आहेत ते कधी बंद होणार नाहीत असं आमचं सायन्स सांगतं. पण हळूहळू माझ्या गोळ्याही कमी झाल्या. म्हणजे त्याची फॅमिली जॉईन झाल्यानंतर वजन कमी झालं, उजवा गुडघा विदाऊट ऑपरेशन बरं झाला, ब्लड प्रेशरच्या गोळ्याही कमी झाल्या. आणि ह्याच्यासाठीच तर ताई मगाशी म्हटले ना, आणि त्या ताईंच्याकडे बसल्यानंतर रिझल्ट मिळणार नाही, आणि तर ते जसं काम केलं तसं काम केलं तर सगळ्यांना रिझल्ट मिळणार आहे. आता बघा, आपण नेमकं आजारी का पडतो? आजारी पडणं रॉंग आहे का? नाही. पण आजारी पडल्यानंतर आपल्याला रिकव्हरीला किती वेळ लागतो आणि त्याच आजार घेऊन आपण वारंवार किती वेळ आजारी पडतो आणि त्याच्यानंतर मला एक्झॅक्टली त्या आजारामधनं बाहेर पडण्यासाठी मला किती वेळ लागतो, हे खूप मोठा मुद्दा आहे. कारण आता बघा, पूर्वीच्या मानाने आजारांची संख्या वाढली हे सगळ्यांनाच मान्य आहे. जेवढ्या प्रकृती तेवढ्या विकृती हे सुद्धा सर्वांना मान्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण ह्या वेगवेगळ्या आजारांचं एवढं विचित्र रूप बघायला लागलो, कारण पूर्वी जे आम्ही ज्या पद्धतीने 30 वर्षापूर्वी अभ्यास केला होता आजारांचं स्वरूप, त्याच आजाराचं आत्ताचं जो स्वरूप आहे खूप वेगळं विचित्र झालेलं आहे. आता लक्षणावरनं आणि खूप त्याच्या चिकित्सक पद्धतीने बघितल्यानंतर नेमकं काय आहे कळतं, त्याच्या आधी काय कळतच नाही. कारण तेवढ्या सेम आजार, आता फॉर एक्झाम्पल मलेरिया असू दे, डेंग्यू असू दे, कुठल्याही आजारांचं पूर्वीची जी लक्षणं होती ते जसं आम्ही पुस्तकात वाचत होतो तशा पद्धतीचं त्याचं चित्र असायचं, पण आत्ता खूप वेगळं झालेलं आहे. हा, त्याच्या पद्धतीने आपल्याला ते खूप चिकित्सक पद्धतीने बघितल्यानंतर त्याचं डायग्नोसिस होतो आणि मग त्याचा उपचार चालू होतो, तोपर्यंत बराच वेळ निघून गेलेला असतो. मग अशा पद्धतीचे जे आजार वाढलेत, दवाखाने तर 100% वाढलेत, क्लिनिक्स वाढलेत, परत लॅब जे करत असतात, लॅबचे पूर्वीच्या मानाने जे स्पेशलिस्ट लोक होते त्यांची पण संख्या वाढलेली आहे, कारण आजारांची संख्या, आजारी पडणाऱ्यांची संख्या हे पण खूप वाढलेलं आहे. आता कम्पॅरेटिव्हली बघायला गेलं तर ना वर्ल्डमध्ये आपलं वन ऑफ the best आरोग्य सिस्टीम आहे भारतात, तरी पण योग्य त्या वेळेला योग्य ट्रीटमेंट, योग्य प्रमाणात बेड आपल्याला उपलब्ध होत नाहीत, कारण तेवढी रुग्णांची संख्याच वाढलेली आहे. आणि त्या रुग्णांची संख्या कोणी वाढवली? आपणच वाढवले. आणि ते आपण नेमकं कमी करू शकतोय ऑर अदरवाईज आपणच आपल्यावरती काम केलं तर ह्या सगळ्या गोष्टीमधनं आपण इझिली बाहेर पडू शकतो. पण नेमकं कधी कळतं हे आपल्याला? नेमकं आपण ज्या वेळेला आजारी का पडतो ह्याचं जर का आपल्याला रिझन जर कळालं की आपण इझिली त्याच्यावरती काम करू शकतो. आणि त्याच्यासाठीच आपण आजचं सेशन आहे. नेमकं बघा, आपण आजारी का पडतो म्हणून बघायचं म्हटलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुळात आपल्याकडे अवेअरनेसच खूप कमी आहे. म्हणजे ज्या कुठल्याही गोष्टीची जागरूकता आपल्याकडे पाहिजे ना, ते कमी आहे. त्याच्यानंतर आता बघा आपला आहार, विहार आणि विचार. त्याच्यानंतरचं पुढचं आहे तो घटक सगळ्यात महत्वाचा आपलं इम्युनिटी. त्याच्यानंतर ताणतणाव, आपण युजली स्ट्रेस म्हणतो ना, तो स्ट्रेस आहे. त्याच्यानंतर आहे झोप, सगळ्यात दुर्लक्षित आपल्या दैनंदिन, आणि सगळ्यात महत्वाचं अनुवंशिकता. हा, ह्या सगळ्या गोष्टीवरती जर का आपण थोडंसं बारकाईने जर का आपण लक्ष दिलं, आपण ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडू शकतोय. आणि ते कसं करायचं ते आपण थोडंसं आता बघू, त्याच्याकडे हायलाइट करू. आता सगळ्यात महत्वाचं मी काय म्हटलं, सगळ्यात अवेअरनेस, जागरूकता ऑर अदरवाईज ओव्हर कॉन्फिडन्स. आता over confidence in the sense काय, मला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत, बघू, असं आपण चाल ढकल करत जातो आपल्याच आरोग्याकडे, आणि त्याच्या जे परिणाम होतात ते परिणाम एवढे मोठ्या प्रमाणात होतात की त्याच्यानंतर नेमकं लक्ष द्यायच्या वेळेला आपण लक्ष न दिल्यामुळं आणि योग्य प्रमाणात आपण योग्य वेळेला आपण काळजी न घेतल्यामुळं त्या आजाराचं प्रमाण पण वाढते, तीव्रता पण वाढते आणि त्याच्यातनं रिकव्हरी व्हायला पण खूप वेळ लागतो. का माहितीये का?
योग्य वेळेत जर का आपण योग्य निदान करून घेतलं, त्याचं ट्रीटमेंट काय एक्झॅक्ट पाहिजे आणि त्याची ट्रीटमेंटची कालावधी आणि शरीराची हानी होण्याची आपली जी कालावधी असते ना ती कमी राहते. त्याच्यामुळं जो आजार आपल्याला झालाय त्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायला तो जो स्पॅन लागतो ना तो कमी राहतो आणि त्याचे स्पॅन कमी राहिला की आपल्या जी आंतरिक आपली जी ताकद आहे ते टिकून राहतं आणि कुठल्याही पुढच्या येणाऱ्या आजारांना इझिली सामोरं जाण्यासाठी आपली अंतर्गत ताकद असते ते टिकून राहते. म्हणून योग्य वेळेला योग्य ट्रीटमेंट आणि योग्य वेळेत करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपणच आपली ताकद टिकवायला आपणच आपल्याला स्वतःला मदत करतो. तर ह्याला जे कॉन्ट्रीब्युट करणारे जे मुख्य घटक कुठले कुठले आहेत माहिती आहे का? सगळ्यात महत्वाचं त्यातलं एक मुख्य घटक जो आहे वय. आता वय म्हणजे युजली ना आपण ज्यावेळी यंग असतो ना त्यावेळेला आपला टास्क पुढे असतात आणि ज्यावेळेला आपल्या पुढे टास्क असतात त्यावेळेला आपण काय म्हणतो, मला पटकन बाजार येऊन आजारातनं बाहेर पडून मला माझ्या पूर्वीच्या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. हे जसं जसं का एज होतं तसं तसं आपण आता मला या वयात काय करायचं आहे म्हणून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करायला चालू करतो आणि हे आजारांची जी प्रमाण असते ते वाढत जातं आणि आपला जो जो योग्य वेळ असतो तो निघून जातो. त्याच्यानंतर बघा, सामाजिक व आर्थिक कारण खूप आहे. हा तर खूप मोठा फॅक्टर आहे इंडियन याच्यामध्ये तर बघायला गेलं तर, कारण कॉस्ट वाढत चाललेलं आहे आणि कॉस्ट वाढत चाललेलं आहे त्यामुळे ज्या प्रमाणात आपल्याला ट्रीटमेंट योग्य वेळेत योग्य पाहिजे ते मिळत नाही आणि घेऊ पण शकत नाही बरीच लोक, त्याच्यामुळे पण हा आजारांचं प्रमाण वाढत चाललंय. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे even all ages group, even educated लोकांच्या मध्ये पण हा मोठा प्रॉब्लेम आहे की निदान करून घेण्याची भीती. हा निदान करून घेण्याची भीती म्हणजे काय, एक प्रकारचा आपल्यामध्ये तो फोबिया असतो बरं का. फोबिया इन the sense काय, मला आता डायबिटीस झालंय काय, मला आता कॅन्सर आहे का, मला आता वेगळं कुठला आजार आहे का ज्याचे आपण मी सामोरं जायला मी भीतो का? कारण ती लक्षणं आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, हे जरासं पटकन लक्षात घ्या आणि याचं ट्रीटमेंट करून घ्या, नाहीतर डायग्नोसिस करून घ्या, हे मला झालं तर मी पुढे काय करू. हा जो एक मनातली भीती असते ना त्याच्यामुळे आपण योग्य वेळेला योग्य डायग्नोसिस करून घेत नाही आणि नको त्या वेळेला आपण ते करतो, कारण ते आपली वेळ निघून गेलेली असते आणि आजार बळावलेला असतो आणि त्यातनं परतीचा मार्ग आपल्याला हळूहळू हळू डिफिकल्ट होत जातो. आणि त्याच्यानंतर बघा, सेक्स म्हणजे काय, मेल आहे का फिमेल आहे. हा नो डाऊट आपल्यामध्ये ह्या कॉलवरती पण मॅक्सिमम महिला आहोत, पण कम्पॅरेटिव्हली इन जनरल जर आपण बघायला म्हटलं तर ना महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे खूप दुर्लक्ष करतात, हा एक मोठा फॅक्टर आहे. आणि आपण किती जरी म्हटलो जेंडर इक्वॅलिटी, बऱ्याच समाजामध्ये सामाजिक घटकांमध्ये जेंडर इक्वॅलिटी नाही आहे. त्यामुळे महिलांच्या आरोग्याकडे जेवढं पुरुषांच्या आरोग्याकडे जेवढं पटकन बघितलं जातं, जेवढं केअर घेतलं जातं, तेवढं इझिली महिलांच्या आरोग्याकडे लक्षणं त्यांची असून सुद्धा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
म्हणून त्यांच्या आजारांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपण म्हणतो फक्त जेंडर इक्वालिटी, पुरुष आणि महिला एकच आहेत, पण तशी परिस्थिती बरेच सामाजिक घटकांमध्ये नसून महिलांच्या आरोग्याकडे 100% दुर्लक्ष केलं जातं, म्हणून आजारांचं प्रमाण त्यांच्यामध्ये वाढत चाललंय. आणि कम्पॅरेटिव्हली मल्टीटास्किंग वुमन असून सुद्धा त्यांचं स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतात आणि असं दुर्लक्ष करत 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 त्यांचे हे आजार वाढत जातात. त्याच्यानंतर बघा, आता सगळ्यात मोठा म्हणजे आपण गुगलिंग करतो. एखाद्या माझ्याकडे ही लक्षण आहे तर म्हटलं की आपण लगेच ते गुगलवर टाकतो, हे मला ऐका, ते ते मला ऐका, असं आपणच स्वतःला अज्युम करून घेतो आणि ते अज्युम करून घेतो आणि आपण त्या नेमकं काय आजार आहे त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा दुसरीकडे भरकटत जातो आणि असं आपल्याकडे आपण स्वतः दुर्लक्ष करतो. ह्याचं अवेअरनेस आणि ह्या चारी पाची गोष्टींचं खूप खूप महत्वाचं डायरेक्ट रिलेशन आहे. म्हणून ह्या अवेअरनेस घ्या, पण योग्य योग्य ठिकाणी घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं घटक ज्याच्यावरती आपण शतायुषी फॅमिलीमध्ये काम करतो म्हणजे आहार, विहार आणि विचार. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण म्हणतोय ना, 80% आपलं आहाराचा रोल आहे, 20% योगा असू देत, व्यायाम असू देत, ह्या सगळ्या गोष्टींचं रोल आहे आणि 100% आपल्या मानसिकतेचा रोल आहे. ह्या तिन्ही घटकांवरती ज्यावेळेला आपण आहार, विहार आणि विचार ह्या तिन्ही घटकांवरती ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला आपलं फिटनेससाठी आपल्याला खूप आपणच स्वतःला मदत करतो. तर बघा, आपण पोट भरण्यासाठी खातो का आपली पैशांची आणि शरीराची गरज ओळखून खातो, ह्याच्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे. कारण आपण नेमकं ऋतुमानानुसार, परत आपल्या परिस्थितीनुसार आणि आपलं जे एन्व्हायरमेंट आहे आपल्या सभोवतालचं, त्याच्याप्रमाणे आपण नेमकं खातो का, हे खूप महत्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींचं ज्यावेळेला आपण सांगड घालतो त्यावेळेला शरीराला जे पोषण मूल्य आहारांची गरज आहे त्या परिस्थितीनुसार तिथले जे एन्व्हायरमेंट आणि सॉइल कंडिशन प्रमाणे तिथले तिथले आहार पद्धती ठरलेल्या आहेत आणि आपण त्या पद्धतीने आपण आहार नेमकं 100% आता घेत नाही आहोत. त्याच्यामुळं जे पाहिजे त्या शरीराला आपल्याला मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपल्या शरीराचं अंतर्गत जी आपली ताकद आहे हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं काय होतं माहितीये का, आपण चुकीच्या पद्धतीने अवलंबतो, म्हणजे अति व्यायाम करतो, अति खाणं होतं आणि प्रॉपर रेस्ट पण घेत नाही आणि त्यामुळे बॉडी रिपेअर पण होत नाही आणि त्याला आपण रिकवर व्हायला पण आपण वेळ देत नाही. त्याच्यामुळं आपलं आरोग्याची कंडिशन आहे ते खालवत चालले. कारण खाण्याचं आणि विचारांचं एकामेकाशी डायरेक्ट रिलेशन आहे. कारण प्रकृती, मनोवृत्ती व आरोग्य आपल्या ह्या पूर्ण इंटरनल सिस्टीम त्याच्यावरती अवलंबून आहे आणि त्याच्याकडेच आपण 100% दुर्लक्ष करतो. कारण अलीकडे बघा, मगाशी ताई जे म्हटले ना, अलीकडं मनोकायिक रोग जास्त वाढायला लागलेत. हा, याचं सिम्पल एक्झाम्पल आपण जर घ्यायचं म्हटलं तर ना, आपण ज्यावेळेला घरी जेवतो, घरी ज्यावेळेला आपण जेवतो त्यावेळेला आपलं पोट भरल्याचं जे फिलिंग असतं ते पटकन येतं, कारण त्या आईचं, बहिणीचं, नाहीतर आपल्या बायकोचं जे मन असतं ना त्याच्यामध्ये ते पूर्ण ते प्रेमाने ओतून ते भरलेलं असतं. तेच आपण जर का ज्यावेळेला हॉटेलमध्ये जेवतो, बाहेर जेवतो, त्यावेळेला आपण नेमकं किती खातो, काय खातो आणि हेच आपल्याला कळत नाही. त्यामुळे तिथे जे भुकेवरती नियंत्रण येतं ते खूप उशिरा येतं. तशा पद्धतीने आपण घेतलं ना परी म्हणजे मानसिकता आणि बनवणाऱ्याची सुद्धा मानसिकता जेवण बनवण्यामध्ये हे खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यामुळे आपलं इंटरनल आपण, कारण सात्विक जेवढा आहार, सकस संतुलित जेवढा आहार, ते एक सिम्पल कालचंच उदाहरण द्यायचं म्हटलं तर ना, परवा आपल्या कॉलवरती चर्चा चालू होती नेमकं ड्रेस कोड काय पाहिजे, आणि नेमकं लकी म्हणजे सरप्रायझिंगली आमच्या चौघांचं ड्रेस बऱ्यापैकी सिमिलर होतं, माझं, दादांचा, मिलिंद सरांचा आणि शेटे सरांचा. आमचा ड्रेस कोड ना बऱ्यापैकी सिमिलर झाला होता, कारण आम्ही सगळेजण एकच शेक घेतो सकाळचा आणि संध्याकाळचा पण. हे जे सिमिलॅरिटी येते ना त्याच्यामुळे एक प्रकारचं विचार पद्धती सुद्धा त्याच्या पद्धतीनं बदलतं आणि ऑटोमॅटिकली ह्या सगळ्या गोष्टी घडत जातात, कारण त्याला रिझन आहे सकस संतुलित आहार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांना माहीतच आहे, आपली प्रतिकारशक्ती म्हणजे त्याला आपण म्हणतो इम्युनिटी. प्रतिकारशक्ती किती महत्त्वाचं आहे हे मला सांगण्याची खरोखरच काही गरज नाही आहे, कारण हे ह्याची जे आपलं मानसिक, शारीरिक ह्या सगळ्याशी निगडीत आपलं इम्युनिटीचं मेन कारण असते बरं का. कारण ह्या ज्यावेळी इम्युनिटीवरती आपण काम करायला लागतो त्यावेळेला आपण स्वतःवरती खरोखर काम करावं लागतं, कारण हे एक दिवसात दोन दिवसात आपण स्वतःची इम्युनिटी बिल्ड करू शकत नाही. कारण बिघडलेली इम्युनिटी आपल्याला जर काही व्यवस्थित करायचं म्हटलं तर आपल्याला सातत्याने आपल्याला ते काम करावं लागतं. आणि ह्या तिन्ही गोष्टी मगाशी मी बोललो ना, त्या तिन्ही गोष्टीवरती आपण ज्यावेळेला काम करतो त्यातलं आपलं इंटरनल इम्युनिटी आपलं बिल्ड होत जातं. कारण महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपल्याला जर काम करायचं म्हटलं, कारण सतत चालणारे ह्या इम्युनिटीच्या प्रक्रियेवरती आपण ज्यावेळेला करतो, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं असतं ते आपलं योग्य आहार, जीवनशैली व मानसिकता. ह्या ज्यावेळेला तिन्ही गोष्टीवरती काम होतं त्यावेळेला आपलं इम्युनिटी टिकतं पण, आणि त्याच्यावरती आपण काम करायला एक्स्ट्रा जे एफर्ट टाकतो ते कमी करून टाकून आपली इम्युनिटी आपल्याला करावं लागतो. त्याच्यानंतर स्ट्रेस सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर, आणि स्ट्रेस म्हणजे आपला मानसिक ताणतणाव. आता बघा, आपले जे लॉंग टर्म आपल्या शरीरावरती इफेक्ट असतात ना, ते आपल्या कुठे ना कुठेतरी मनाशी आणि शरीराशी डायरेक्ट निगडीत असतात बरं का. कारण हे ज्यावेळेला आपलं स्ट्रेस होतो त्यावेळेला आपल्याला 100% आपले जे हॉर्मोनल चेंजेस आपले होतात, आणि त्यातलं मेन हॉर्मोन असतो तो कॉर्टिझॉल असतो. आता हे कॉर्टिझॉल नेमकं काय करतं? कॉर्टिझॉल ना शक्यतो आपल्याला डायरेक्टली आपलं त्याचं पचनक्रियेवरती आणि आपल्या मानसिकतेवरती त्याचा संबंध असतो. आणि हे ज्यावेळेला मानसिकतेवरती आणि शरीरावरती जे संबंध येतो त्यावेळेला काय होतं, आपलं पचनक्रियेची ताकद आपली बिघडते, which is directly connected to immunity. कारण हे ज्यावेळेला पचनक्रियेचं आपलं बिघडतं त्यावेळेला आपलं इम्युन सेंटर जे असतं आपलं पोटातलं आरोग्याचं असतं तेच बिघडतं आणि आपण वारंवार आजारी पडण्याची संख्या, सॉरी, जे इन्सिडेन्स असतो, कारण वारंवार आजारी पडण्याचं आपली जी रिपीटेड आजारी पडण्याचं आपलं जे हे असतं एपिसोड्स असतात ते वाढतात, कारण आपलं मेन इम्युनिटी सेंटर जे पोटात असतं ते बिघडतं, कारण आपली पचनक्रिया बिघडली असते. आणि आपलं कुठलंही सायन्स असू दे ते काय सांगतं की आपलं सगळं आरोग्य जे असते आपल्या उदरातूनच असतं. त्यामुळं आपलं मेन जो असतो हे ज्यावेळेला हॉर्मोनल सिस्टीम आपलं बिघडते त्यावेळेला आपलं बऱ्यापैकी आपलं इंटरनल सिस्टीम बिघडल्यानंतर आपण आजारांना बळी पडण्याचं आपलं जो शरीराचं कॅपॅसिटी आहे ते वाढतं. म्हणून आपण अलीकडे जास्त आजारी पडायला लागलो. त्यातल्या त्याच आपले जे इझिली आजारी पडण्यामध्ये पेक्षा आणि आपले जे क्रॉनिक आजार आपल्याला जे व्हायला लागले, जे डायबिटीस असू दे, ब्लड प्रेशर असू दे, कार्डिओव्हॅस्क्युलर रिलेटेड वेगवेगळे आजार असू देत, थायरॉइड असू दे, मनोकायिक रोगांची संख्या तर पूर्वीच्या मानाने खूप खूप वाढली. तशा ह्या पद्धतीने जे असतो तो आपल्याला स्ट्रेस रिलेटेड खूप असतं. त्याच्यामुळे आपलं जे ह्या कॉलवरती आपण नेमकं आपलं त्याच्यावरती स्ट्रेस रिलेटेड जे आहे मानसिकतेवरती, पॉझिटिव्ह माइंडसेटवरती 100% काम केलं जातं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा भाग जे मी रविवारी डिटेलमध्ये मी बोलणार आहे तो आहे म्हणजे आपलं झोप. युजली आपण काय म्हणतो माहितीये का, ह्या झोपेकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. ज्यावेळी झोपेकडे पूर्ण दुर्लक्ष करतो, शरीराची रिपेअर होण्याची, स्वतःला स्वतः बरं करण्याची आपली आपणच ताकद आपण कमी करायला लागतो. कारण आपलं जे सर्केडियन रिदम म्हणतो ना, जे सूर्योदय आणि सूर्यास्त ह्या दोन्हीशी निगडीत आपला जो सायकल असतो, म्हणजे ह्या क्रियेमध्ये कारण असतं त्यावेळेला आपलं शरीर म्हणजे आपलं अंतर्गत जे शरीरात असणारा जो आपला जो क्लॉक आहे तो बायोलॉजिकल क्लॉक आहे आणि बाहेर असणारा जो क्लॉक आहे तो आपल्याला इझिली आपल्याला रिपेअर करू शकतो. आणि आपला जो अंतर्गत क्लॉक आहे, जे बायोलॉजिकल क्लॉक, ते आपल्याला रिपेअर करायला जास्त वेळ लागतो. आणि हे जास्त वेळ न लागण्यासाठी आपलं झोप खूप आवश्यक आहे. कारण शरीर पेशी टू पेशी 100% रिपेअर आपल्या रात्रीच्या झोपेत होत असतं. कारण बॉडी रिपेअर करायला, आपली अंतर्गत ताकद टिकवायला आपलं झोप पूर्ण होणं खूप महत्वाचं असते. कारण हे जर झोप व्यवस्थित जर झाली, आपल्या अंतर्गत जे पेशींची, चांगल्या पेशींची निर्माण होण्याची जी संख्या आहे ते संख्या जास्त होते. आणि चांगल्या ज्या वेळेला पेशी रिपेअर होतात, रिपेअर झालेल्या पेशी आपल्या येतात, त्यावेळेला आपलं शरीर सुद्धा हळूहळू हळूहळू रिपेअर व्हायला लागतं. आणि ज्यावेळेला रिपेअर होणे त्यावेळेला होतात त्यावेळेला इझिली पटकन शरीर आपलं ज्यावेळेला रिपेअर होतो त्यावेळेला आपलं शरीराचे अंतर्गत हानी होण्याची जी असते ते कमी प्रमाणात होतं. कारण इथं हॉर्मोनल बॅलन्स असू देत, मेमरी रिलेटेड इश्यूज असू देत, इम्युनिटीशी रिलेटेड इश्यूज असू देत, इव्हन पर्सनल रिलेशन्समध्ये जे असणारे आपले इश्यूज असू देत, ह्या झोपेमध्ये ना खूप रिपेअर होत असतं. कारण ओव्हरऑल मानसिक आणि शारीरिक रिपेअर आपल्या रात्रीच्या झोपेत 100% आपलं होत असते. कारण आता त्याच्यानंतर बघा रोल येतो मेडिसिन्स. मेडिसिन्स घेणं चुकीचं आहे का? 100% नाही. पण जे गती आपण करतो ना ते गरजेचं नाही आहे. हा, डोकं दुखलं लगेच गोळी घेतली, पित्त झालं लगेच गोळी घेतली, ह्याच्या बाबतीत ना आपलं शरीर आपण अंतर्गत हानी आपणच करून घ्यायला लागलोय. आणि सगळ्यात महत्वाचा आपला जो शत्रू आहे ना, मी माझ्या स्वतःच्या नॉलेजवरतीच, मी स्वतःच्या ह्याच्यावरतीच मी सेल्फ मेडिकेशन करतो. आणि तो सेल्फ मेडिकेशन मागच्या वेळेला जी औषधं घेतलेली असतात तीच मी औषधं घेतो आणि त्या औषधांचा पण परिणाम होत नाही आणि शरीराची हानी पण होते. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण सेल्फ मेडिकेशन करतो तशा पद्धतीनं हळूहळू आपलं शरीर बिघडत बिघडत जाते. आणि त्याच्यानंतरचा सगळ्यात मोठा फॅक्टर काय माहितीये का? आपण आता समजा मला ताप आलाय, हा ताप आलाय तर मी काय करतो, पाहिजे त्या पद्धतीने मी ट्रीटमेंट सुरुवातीला मी घेतो, पण ते ट्रीटमेंटच कम्प्लीट करत नाही आणि तेच जंतू परत उद्भवतो आणि परत त्याला आपण ट्रीटमेंट घ्यायला चालू जातो. आणि पूर्वीचं जे आपण इनकम्प्लीट ट्रीटमेंट झाल्यामुळं त्या औषधांना माझं शरीर प्रतिसादच देत नाही, म्हणून औषधांचं प्रमाण वाढत जातं आणि अँटीबायोटिक हायर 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 होत जातात आणि त्याच्यामुळे आपलं शरीर पाहिजे त्या प्रमाणात पाहिजे त्या पद्धतीनं रेस्पॉन्ड करत नाही, म्हणून आपण परत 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 आजारी पडत जातो. आणि ऑफकोर्स हेरिडिटरीचं फॅक्टर आहे का? आहे. हेरिडिटरी अनुवंशिकतेचं फॅक्टर आहे का? 100% आहे. पण कम्पॅरेटिव्हली आपण जर का सेम जीवनशैली, सेम लाईफस्टाईल, आपण आहार पद्धती असू देत, व्यायामाच्या पद्धती असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सेम रिपीटेड जर आपण एकाच कुटुंबात करत असेल तर तेच आजार आपल्याला जडणार आहेत. आणि फॉर एक्झाम्पल माझं म्हटलं तर ना, आई वडिलांना ब्लड प्रेशर मलाही आलं, पण ह्या शतायुषी फॅमिलीमध्ये आल्यानंतर मी स्वतःवरती काम केल्यानंतर माझ्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या हळूहळू कमी झाल्या. इनफॅक्ट आपण जर का स्वतःवरती काम केलं, इव्हन हेरिडिटरी डिसिजेस जे आहेत, डायबिटीज असू दे, ब्लड प्रेशर असू दे, यांना सुद्धा आपण आळा घालू शकतो, प्रोव्हाइडेड आपण स्वतःवरती योग्य पद्धतीने योग्य गायडन्स खाली आपण काम करतो तर. ऑफकोर्स ॲडिशन्स आहेत, परत हायजीन आहे, पर्सनल हायजीन असू दे, एन्व्हायरमेंटल हायजीन असू दे, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टीमधलं इझिली बाहेर पडू शकतो. आणि आपण स्वतःवरती काम प्रॉपर पद्धतीनं कन्सिस्टंटली जर केलं तर वारंवार आपण आजारी पडण्याची जर आपली जी संख्या असते, इन्सिडेन्स असतो, ते आपले एपिसोड्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण इझिली कमी करू शकतो, प्रोव्हाइडेड आपण स्वतःवरती काम करू तर. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे काय? आहार, विहार, विचार. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण इझिली काम करतो ना, आणि इझिली काम करण्यासाठी आपल्याला एक गाईड लागतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं प्रॉव्हिजन आपण म्हणतो ना, आपण बरेच ठिकाणी ॲड ऐकतो बघा, Solution under one roof. Solution under one roof for all your problems आणि solution under one roof for all our problems is Shatayushi family. आणि या शतायुषी फॅमिलीमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीचं इझिली इझिली करू शकतो, कारण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणारा आपला कोच असतो. आणि thanks to ताई दादा, माझ्या आयुष्यात त्यांनी खूप खूप बदल केला आणि शतायुषी फॅमिलीमध्ये खूप माझ्या आयुष्यात बदल केलं. अशा पद्धतीनं आपण आजारी पडून सुद्धा रिकवर पण होऊ शकतो. वारंवार आजारी पण न पडण्यासाठी काय करायला लागतं, ह्या शतायुषी फॅमिलीच्या माध्यमातून आपण त्या गोष्टी शिकतच आलो आहोत आणि शिकणार पण आहोत. ओके, thank you ताई.